आतापर्यंत सुप्रियाताईंना निवडून आणण्याचं काम हे अजितदादामुळेच होत होतं, पण अजित
आहे ना, साहेबांनी मोठा केला आणि गेला निघून, संपलं.
बर. बर.
असतील तर त्याला चकाकी येण्यासाठी जाळात घालावंच लागतं. अजितदादा अजूनही पवारांच्या पुढे दोन पट चालले असते, दादा स्वच्छ मनाने बाहेर आले असते. नको पाहिजे होतं, पाहिजे तर पवारांच्या पासून बाजूला झाले असते तरी चालले असते, पण भारतीय जनता.
बर. आज आपण बारामती तालुक्यातील लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतोय आणि आता आपण आलोय तो चांबळी या गावामध्ये आलोय आणि या चौकामध्ये जसं आपण पाठीमागं बघतोय या ग्रामस्थ इथं ज्येष्ठ नागरिक बसलेले आहेत. आपण त्यांचा कल काय, त्यांचं मत काय हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. चला बघूया काय ठरलंय नेमकं जनतेचं. काका नमस्कार.
नमस्कार.
लोकसभेचं आता वातावरण चांगलं तापलेलं आहे. बारामतीत यंदा जर बघितलं तर शरद पवार यांच्या कन्या आणि त्यांचे सून अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा वहिनी यांच्यात लढत होणार आहे.
बरोबर.
काय काय ठरलंय जनतेचं, काय वाटतं यंदा कोण खासदारकीची शपथ घेईल?
जनतेचा शपथ ह्यावेळेस सुप्रियाताईच घेतील.
बर.
सुप्रियाताईचंच काम चांगलं आहे. अजितदादा फुटून गेले नसते तर अजितदादाच्या शब्दाला मोठी किंमत होती, पण अजितदादा बाजूला गेल्यामुळं सगळा सत्यानाश झाला फार.
बर. बर.
कारण अजितदादांनी आतापर्यंत सुप्रियाताईंना निवडून आणण्याचं काम हे अजितदादामुळेच होत होतं, पण अजितदादांनी पार्टी बदलल्यामुळं सुप्रियाताई यंदा 100% चांगल्या मतांनी निवडून येतील, एवढा चांगला रिस्पॉन्स आहे.
बर. काय वाटतं, दादांची ताकद वाढली असं वाटतं कुठेतरी भाजप सोबत गेल्यामुळं?
दादांची ताकद वाढली नाही तर दादांची ताकद भारतीय जनता पक्षाने अप्रत्यक्षरित्या कमी केली.
बर.
हे राजकारण आहे शेवटी.
बरोबर.
दादांच्या काही अडचणीमुळे दादा गेलेही असतील असं जनतेचं म्हणणं आहे, पण दादांनी तिकडे जायला नको पाहिजे होतं. पाहिजे तर पवारांच्या पासून बाजूला झाले असते तरी चालले असते, पण भारतीय जनता पार्टी बरोबर त्यांनी जायला नको होतं.
बर. बर.
आणि हा सगळ्यात मोठा धोका अजितदादांना झाला आहे.
बर.
नाहीतर शरद पवार पासून जरी बाजूला गेले असते तरी दादा पवारांच्या पुढे आज दोन पावलं चालले असते, असं जनतेचं मत आहे साहेब.
बर.
आमची जी चर्चा चालते त्याच्यावर आहे, असं आहे.
बरोबर. काय वाटतं पण आता कुठेतरी काटेकी टक्कर होईल असं वाटतं, कुठेतरी एकतर्फी निवडणूक होईल?
नाही, काटेची टक्कर विजय शिवतारेमुळे फसलेली आहे.
बर.
नाहीतर विजय शिवतारेंनी जर उठाव केला नसता तर काटेची टक्कर नक्कीच झाली असती. विजय शिवतार्याचा 100% फायदा हा सुप्रियाताईंनाच होणार आहे आता, कारण अजितदादा बी मागं पडले आणि सुप्रियाताई आहे आपले अजितदादा आणि शिवतारेही मागं पडले.
बर.
त्याचा 100% फायदा हा 100% म्हणजे होणार म्हणजे होणार, सुप्रियाताईंनाच होणार.
बर.
आणि आता लोकांनीच निवडणूक हातात घेतली आहे साहेब, ही आता मतदारांनी घेतली आहे, पुढाऱ्यांच्या हातात नाहीये. सुप्रियाताई म्हणजे सुप्रियाताईच.
बर. काय सुप्रियाताईंच्या मार्फत काय कामं झाले तालुक्यामध्ये?
सुप्रियाताईंनी सगळे रस्ते बिस्ते डांबरी करून दिले राव सगळीकडं, नाही तिथं पाण्याच्या टाक्या बिक्या सगळ्या देऊन टाकल्या लोकांना इथं, ज्यांची ज्यांची अडचण होती ती.
बर.
आणि ताईंच्या पशी जायला लोकांना अडचण नाही, ताई आपल्या हक्काची म्हणून लोक जातात आणि ताई रिस्पॉन्स देतात. तसं अजितदादापर्यंत जायचं म्हणजे मोठं अवघड काम आहे हो.
बरोबर. कुठेतरी तरुणांचा कल आता अजितदादांकडे दिसतोय, त्याचा कुठेतरी
नाही, अजितदादांकडे तरुणांचा कल तुम्ही म्हणत असला तुमच्या सर्वेतून तरी आम्ही मान्य करणार नाही.
बर.
तरुण हा आता सुप्रियाताईंच्या मागे आहे, शरद पवारांच्या मागे आहे.
भावनिकतेच्या मुद्द्यावर मतदान होईल असं वाटतंय का? का विकासाची?
भावनिकतेच्या मुद्द्यावरच मतदान होणार आहे, कारण जर ते शरद पवारांना सोडून गेले नसते तर मजा आली असती राजकारणात, पण ते भारतीय जनता पार्टीकडे गेले म्हणून 100% फायदा हा आता शरद पवारांना होणार.
बर
आणि उद्धव साहेबांच्यामुळं शरद पवार आणि सुप्रियाताई नंबर 1 चाललेले आहेत.
बर
उद्धव साहेबांचा आता सेनेने पण निवडणूक हातात घेतलेली आहे साहेब. आता ही पुरंदरमधली जी अभिजित दादा आहेत, ही पुरंदरमधून निवडणूक हातात घेतली, त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना 100% आदेश दिलेत, आपल्याला पवारांना मतदान करायचं नाही, आपल्याला साहेबांचा आदेश म्हणजे उद्धव साहेबांचा, आपण ही निवडणूक हातात घेऊ आणि सुप्रियाताईंना चांगल्या प्रकारे निवडून आणू.
बर बर. अजून काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांचं पण मत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं, काय होऊ बारामतीतून काय होईल यंदा?
सुप्रियाताई सुळे येणार.
बर, कशामुळे बरं सुप्रियाताई सुळे का सगळे?
काम केलं तर भरपूर सुप्रियाताई, रस्त्याचे, रोडचे टाके वगैरे दिल्या, मशानभूमीचं इथं रस्त्याचं काम केलं.
बर, अजून काय कामं झाले पाहिजेत असं वाटतं नवीन खासदारांकडून?
काम पाण्याचीच,
पाण्याची अडचण आहे.
पाण्याची आड.
काय वाटतं, कोण सोडवतील, supriya sule सोडवतील का दादा सोडवतील?
supriya sule थोडं त्याला.
बर, दादांच्या बद्दल काय म्हणणं?
नाराजी बद्दल काय म्हणते दादा?
आता ह्यांनी तर नाराजी व्यक्त केली दादांबद्दल.
<clears throat> नाराजी नाराजी
बर, supriya sule बहुमताने चालतील इकडून का कुठेतरी एकतर्फे निवडणूक होईल असं वाटायला लागले आता?
काय बहुमताने चालतं supriya sule.
सगळ्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे खेड्यापाड्यातलं एकदम सुप्रियाताईंचंच जरा नाव दिसतंय, कशामुळे काय साहेबांच्यामुळं मतदान होईल असं वाटायला लागलंय का?
नाही, काम साहेबांच्यामुळे मतदान होणार, काम पण केलं वैयक्तिक सुप्रियाताईने, त्याच्यामुळे चालणार ते.
बर, बापूंनी आता माघार घेतली त्याच्यामुळे कुठेतरी त्यांचं म्हणणं आहे की परत सुप्रिया सुळेंनाच फायदा होईल. बापू लढले असते तर काय काय वातावरण काय झालं असतं?
कारण मतदान हे झालं असतं ना, विभागलं असतं ना मग.
हा बर,
आता बापूंनी माघार घेतल्यामुळे मतदान इकडे जास्त पडणार, सुप्रिया मतदान पडणार.
सुप्रिया सुळेंना जास्त होणार, महायुतीला नाही त्याचा फायदा होणार बापूंनी माघार घेतलेली त्याचा.
मग थोडा होईल फायदा, एवढा नाही एवढा काय फायदा.
बर, सुनेत्रा वहिनींचे काय कामच नाहीत काय?
काय काम आहे तेव्हा आता नवीन उभे राहिलं, काय कामं राहणार तेव्हा?
बर बर
हो, त्यांना काय अनुभव आहे,
राजकारणात नवीन आलेले.
बर.
अनुभव आहे काय त्यांना?
दादांच्या ह्याच्यामुळे कुठेतरी त्यांना मतदान होईल असं वाटतं, दादांच्या कामामुळे.
थोडंफार होणार इकडे तिकडे एवढं आता त्या माणसामुळे, बाकी काय नाही.
चौथ्यांदा कोण खासदार बारामतीतून कोण होईल म्हणताय?
सुप्रियाताई व्हायला पाहिजे.
परत supriya sule जाते.
हा.
काका नमस्कार, काय सांगताल, काय काय मत आहे तुमचं?
नमस्कार. सुप्रिताईच.
सुप्रिया सुळेच का हो सगळे सुप्रिया सुळेच करायला लागले तरुण?
हा, कामच आहे त्यांची. 25 आपलं 25 वर्ष सत्ताच बघतात ते ना, आणि काम आहे आमच्याकडून सगळे, त्याच्यामुळे ती ताईच येतील
बर बर. पवार साहेबांच्या कुठेतरी याच्यामुळे म्हणताय असं का, काय काय मत काय?
साहेबांच्यामुळं.
बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे साहेबांची शेवटची निवडणूक आहे, कुठेतरी भावनिकतेच्या मुद्द्यावर.
नाही नाही, शेवटची नाही, साहेबांनी 25 वर्ष म्हणजे जाणता राजा म्हणूनच ओळखतात ना त्यांना.
बर,
त्याच्यामुळे ताईच येतील आणि सत्ता भोगत आहेत ते तेच येतील.
बर. बर. दादांच्या बद्दल काय, दादा जे सोडून गेले ते काय निर्णय बरोबर आहे का चुकीचा वाटतोय?
चुकीचाच आहे ना.
बर.
साहेबांनी मोठा केला आणि गेला निघून, संपलं.
बर. हा, जायला नव्हतं पाहिजे काय?
असं आहे ते. जायलाच नव्हतं पाहिजे ना.
ते काका जसं म्हणले की भाजप सोबत जायला नको पाहिजे होतं, भले त्यांना शरद पवारांना सोडायचं होतं ते चाललं असतं, पण बर.
ते बरोबरच आहे ना. ते बाजूला झाले असते तर सेपरेट पक्षी जायला असता ना, ते जायलाच नव्हतं पाहिजे त्यांच्यात.
बर.
त्याच्यामुळं
दादांचं म्हणणं आहे कुठेतरी विकासासाठी भाजप सोबत गेलोय, केंद्रात परत मोदी सरकार येणार आहे त्याच्यामुळे.
त्याला एवढं नामा सांगता येतं हो, एवढं राजकीय आम्ही.
बर. काका पण दादांचं असं म्हणणं आहे ते कुठेतरी विकासासाठी मी भाजप सोबत गेलो म्हणून.
कसं आहे साहेब, आता जनतेचा समन्वय, संजय राऊत आतमध्ये जाऊन आला, आपला हे दुसरा राष्ट्रवादीचा काय नवाज भाई आज जाऊन आले, अशोक देशमुख जाऊन आले, हे सगळे लोक आतमध्ये गेले, बाहेरही आले.
हा. बर.
तसं अजितदादा आत गेले असते ना, भियायचं कारण नव्हतं.
बर.
सोन्याला परीक्षा द्यायची असतील तर त्याला चकाकी येण्यासाठी जाळात घालावंच लागतं.
बरोबर.
अजितदादा अजूनही पवारांच्या पुढे 2 पट चालले असते, दादा स्वच्छ मनाने बाहेर आले असते, म्हणजे स्वच्छ चारित्र्याने बाहेर आले असते.
बर.
पण दादा भिले, भारतीय जनता पार्टीच्या दबावाला भिले आणि म्हणून तिकडे गेले आणि त्याचाच दुष्परिणाम हा दादांच्यावर आलाय. नाहीतर दादा आज बाळासाहेबांच्या नंतर, बाळासाहेब ठाकरेंच्या नंतर महाराष्ट्रामध्ये स्पष्टपणे पोटात आणि ओठात बोलणारा नेतृत्व कोण असेल तर फक्त अजितदादा आहेत.
बर.
पण अजितदादाची काल प्रतिष्ठा सगळी संपलेली आहे. त्यांनी पवार साहेबांना सोडून गेले असते तरी आनंद होता, अजिबात नव्हतं. पण ज्या वेळेस ते भारतीय जनता पार्टीला मिळाले त्या दिवशी हा सगळा सत्यानाश झालेला आहे. अजितदादांनी हाताने करून घेतलेला खेळ आहे. दादा कुठल्याही जिल्हा नेऊन द्या दादांना, पण दादांच्या मागे संपूर्ण बारामती नाही, अख्खा पुणे जिल्हा त्यांच्या बरोबर आहे, असं आहे ते.
बर. आता परत काय अजितदादांनी जर परत निर्णय वेगळा घेतला, माघारी यायचं म्हणलं तर काय वाटतंय?
साहेब, निर्णय घेतोवर संधी निघून गेली असेल. आमच्या सुप्रियाताई खासदार झालेल्या असतील, संसद रत्न आहेत त्या, महासंसद रत्न आहेत.
बर.
असं काय करता तुम्ही? <laughs> यातलं नाही, मी खरा शिवसेनेचा माणूस आहे, मी राष्ट्रवादीचा नाही.
यंदा ठरलंय म्हणायचं मग.
आम्ही आतापर्यंत आयुष्यभर पवार साहेबांना विरोध केलाय आणि पवार साहेबांच्या विरोधातच मतदान केलंय. पण मातोश्रीचा आदेश आहे सुप्रियाताईंना निवडून आणायचं आणि तो योग्य आदेश आहे. आम्ही आज सुप्रियाताईंच्या बरोबर आहोत.
बर, धन्यवाद. मामा काय सांगताल, काय वाटतंय बारामतीतून काय होईल?
बारामतीतून ना, ज्या पद्धतीने बारामतीच्या शैक्षणिक सुविधा आहेत ना, त्या सुविधा पुरंदरमध्ये व्हाव्यात आणि पाण्याची सुविधा बी चांगल्या पद्धतीने व्हावी.
बर.
शेतकरी आज मेटाकुटीला आहे.
बर.
अशा बस.
काय का
सुप्रियाताई जिंदाबाद.
तुम्ही जसं म्हणलं की शिक्षणाचा वगैरे प्रश्न सुटला पाहिजे, पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे. supriya sule 15 वर्ष झाले इथून खासदार आहेत, साहेब मंत्री होते केंद्रामध्ये. काय वाटतं, पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही अजून, यावेळेस तरी सुटेल असं वाटतंय?
नाही, सुटावा असं आम्ही म्हणतोय, थोडं लांब जरा. सुटावा आणि शैक्षणिक सुविधा बी बारामतीच्या ज्या पद्धतीने शैक्षणिक सुविधा आहेत त्या पद्धतीच्या शैक्षणिक सुविधा पुरंदरमध्ये व्हाव्यात.
बर. वरती केंद्रात मोदी सरकारबद्दल काय म्हणणं आहे?
नाराज आहे.
बर.
केंद्रात परत सत्तेत येतील असं वाटतंय काय?
आता तसं नाही सांगता येत, पण सरकार हे काँग्रेसचं लागाव, शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार आहे ते.
बर, काँग्रेस शेतकऱ्यांच्या हिताचे, मोदी सरकार येईल का नाही त्याचं अजून नक्की नाही. काय वाटतं, वरती केंद्रात मोदी सरकार येईल असं वाटतंय का परत?
मोदी सरकार संपूर्ण शेतकऱ्यांच्या आणि सामान्य माणसांच्या विरोधात आहे, त्यामुळे शक्यता त्यांचं काय, आता EVM machine प्रसन्न प्रसन्न झालं त्यांना तर मग ते 100% तिथे येणार त्यांचं सरकार. आता हुकमशाही चालू आहे साहेब इथं. इथं शेतकऱ्यांचं म्हणणं कोणीच ऐकून घेत नाही. हे आपल्याला 2000 4 महिन्यांनी देतात आणि सिलेंडर मागं दर महिन्याला आमच्याकडून 500 घेतात, म्हणजे 12 पंचे 60, 6000 रुपये सिलेंडर मागं काढतात आणि आम्हाला 2000 रुपये महिन्याला देतात. म्हणजे अशी यांची अर्थव्यवस्था असेल. मनमोहन सिंग नंतर अर्थव्यवस्था देशाची बिघडलेली आहे. आपल्याला दिसतोय तो नुसता फुगवटा दिसतोय अर्थव्यवस्थेचा. त्यामुळे हे सरकार आपल्याला शहा मोदीचं परवडणार नाही, सामान्य माणसाच्या नाही अजिबात हे.
500 रुपयाची गुणी 1500ला झाली, म्हणजे 1000 रुपये गुणी मागे एक्स्ट्रा घेतात आणि शेतकऱ्यांना 2000 रुपये म्हणजे 6000 रुपये वार्षिक देतात. म्हणजे लूट आमची शेतकऱ्यांचीच.
जाता जाता परत एकदा जाणून घ्यायला आवडेल, काय वाटतं बारामतीतून खासदारकीची शपथ ह्यावेळेस कोण घेणार, ताई का वहिनी?
ताई.
ताई. काका, कोण घेणार, ताई का वहिनी?
सुप्रियाताईच.
सुप्रिया ताई. बर, काय सांगताल, ताई का वहिनी?
ताई ताई येणार 100%.
ताईच येणार. बर, ताई का वहिनी?
ताई.
बर, ताईच. धन्यवाद. आपण आता या नागरिकांचं म्हणणं ऐकून घेतलं की ह्यांचं जे मत आहे त्यांनी या ठिकाणी आपल्यासमोर व्यक्त केलेलं आहे आणि सगळ्यांचं म्हणणं असं आहे की कुठेतरी सुप्रियाताईंच्या केलेल्या कामामुळे असेल किंवा उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार, जसं आता यांनी शिवसैनिक आहे त्यांनी सांगितले की आम्हाला मातोश्रीवरून जो आदेश आलाय त्या आदेशानुसार आम्ही काम करणार आहेत. आतापर्यंत आम्ही शरद पवारांच्या विरोधात होतो, मात्र मातोश्रीचा आदेश आलाय आणि आम्ही आता कुठेतरी सुप्रियाताईंचं शरद पवारांचं काम करणार असं यांनी सांगितले. आणखीन काही नागरिक आहेत, आपण त्यांचं पण मत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.